जय शिवराय. समस्त आपला मराठा कुणबी बांधवांनो, आपल्या तमाम मराठा कुणबी बांधवांसाठी आपण तहसील कार्यालय, आपलं जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे प्रचंड लोकांना मदत करत आहोत. परंतु तिथे मला थोडंसं माझे बांधव बाहेरगावी गेल्यामुळं मला मेडिकल वर्क सोबत इथे काम करावं लागत आहे. आपले बांधव इथे पण मोठ्या संख्येने येत आहेत आणि म्हणून अनेक चळवळीमध्ये स्वतःला झोकून घेतलेले अनेक लोक आहेत पडद्यामागचे, जे की आजपर्यंत आपल्या मीडियावर आलेले नाहीत. आणि जे विरोधक टीका करतात की GR नुसार एकही कुणबी नोंद आतापर्यंत निघाली नाही, परंतु पहिली दादाच्या हस्ते ती प्रकाशित पण झाली की जयगाव वांगीचे जाधव त्यांनी मुलाखत पण दिली, मी ते टाकणार आहे नंतर. परंतु जे काही आपल्या या चळवळीमध्ये जरांगे पाटलांचे कट्टर समर्थक असणारे लोक अनेक चळवळीमधले याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलेले, स्वतःच्या पदरचे पैसे खर्चून हे लोक काम करतात. त्याच्यामध्ये आपल्या पूर्णेचे ज्ञानोबा कदम आहेत, संतोषराव बोबडे आहेत. आपण ज्ञानोबा कदम यांचं एक 2 मिनिटाचं आपण मनोगत घेऊया.
सर्वांना जय जिजाऊ. कुणबी नोंदी या आत्तासुद्धा शोधल्यानंतर सापडत आहेत. प्रशासन शिंदे समितीला कुणबी नोंदी शोधण्यासाठी फक्त कागदोपत्री मुदतवाढ देत आहे, पण ग्राउंड लेवलवर शिंदे समिती ही काम करताना दिसत नाही आहे. त्याच्यासाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालयाला 22/1/2025 रोजी कुणबी नोंद मोहीम पूर्ण जिल्हाभर राबवा म्हणून निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्या त्या अनुषंगाने आपण त्याच निवेदनावर 13/8/2025ला माहिती अधिकारात दिलेल्या निवेदनावर काय कारवाई केली याबाबत विचारणा केली. त्यात सुद्धा प्रशासनाकडून कोणत्याच प्रकारचं माहिती अधिकारात सुद्धा उत्तर देण्यात आलं नाही. त्याची आज पुन्हा अपील केलं आपण आणि अपिलात प्रशासनानं स्पष्ट म्हणजे सांगितले आहे की बा शिंदे समिती ही फक्त कागदोपत्री आहे, ग्राउंड लेवलवर शिंदे समिती ही कुठंच काम करताना दिसत नाही आहे. आम्ही वारंवार शिंदे समितीला कुणबी नोंद शोधल्यानंतर सापडत आहेत हे आम्ही सिद्ध करून दाखवलं आहे. परभणी भूमी अभिलेख या ठिकाणी शिंदे समितीनं कुणबी नोंदी पाहिल्यानंतर आमच्या निवेदनावर पूर्णा भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी, पूर्णा तहसील या ठिकाणी, पूर्णा तालुक्यातील मराठा सेवकांनी कुणबी नोंदी शोधा यासाठी जवळपास 2 वेळेस निवेदनं दिली आणि तिसऱ्या वेळेस उपोषणाचा इशारा दिल्यानंतर तेथील भूमी अभिलेख येथील कर्मचारी यांनी परभणी येथील भूमी अभिलेख या ठिकाणी जवळपास 27 गावच्या कुणबी नोंदी या शोधून काढल्या. त्याच्यामधून 9 गावामध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्यामुळं कुणबी नोंदी या शोधल्यानंतर सापडत आहेत, प्रशासन त्या पाहत नाही आहे. त्याच्यामुळं आमची प्रशासनाला विनंती आहे किंवा मराठा सेवकांना विनंती आहे की तुम्ही प्रशासनावर दबाव आणा, शिंदे समितीमार्फत कुणबी नोंदी शोधण्याचं काम करा. कुणबी नोंद शोधली की आपण ऑटोमॅटिक OBCमध्ये जात आहोत.
येस, धन्यवाद.
जसं आपल्या कदम साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांचं आमचं रेग्युलर फोनवर बोलणं असतं आणि या संदर्भात आपण त्यांच्या विनंतीवरून कलेक्टर साहेबांकडून एक शब्द घेतला आहे काळे साहेबांकडून की समस्त मराठा सेवकांची एक मीटिंग, कारण अनंत अडचणी आहेत. आता साहेबांनी जे मांडल्यात त्या अडचणी मी बघतोय, कारण प्रस्ताव दाखल करतायत. आजपर्यंत परभणीतला एकही प्रस्ताव निकाली निघाला नाही.
नाही.
हिंगोलीचे 3 निघाले, माजलगावमध्ये निघाले. मग परभणीचं प्रशासन इतकं ढिसाळ आहे, एवढ्या ढिसाळ काम करतं. आणि उदाहरणासाठी आमच्या पिंगळीसारखं मोठं गाव अनेक आहेत, वाघ पोखरणी आहे, यांच्या 33-34च्या नोंदी नाही. साहेब म्हणतात तसं, जसं की आमच्या टाकळगावांची काही नोंदी दुसऱ्या गावाला गेल्या, त्यांचे कागदपत्र, असं ढिसाळ कारभार आहे. आम्ही पण निवेदनं दिलेत या कुणबी नोंदी संदर्भात. आता या गोष्टीनंतर यांनी काय काय आता कदम साहेबांना आतापर्यंत केलेलं आहे समाजासाठी, हे इतिवृत्तांत आपले पत्रकार आहेत बोबडे सर संतोषराव, ते सांगतील.
जय जिजाऊ. गेल्या वर्षभरापासून आता 2 सप्टेंबरला आपला जो GR निघाला होता कुणबी नोंदीच्या संदर्भात, परंतु त्या अगोदरही आमच्या माऊली कदम जे पूर्णेतील आहेत समाजसेवक, त्यांनी गेल्या एका वर्ष त्यांच्या पाठीमागं आम्ही, त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी गेल्या वर्षभरापासून तालुक्यातच नव्हे संपूर्ण जिल्हाभरात कुणबी नोंदीच्या संदर्भातच काम केलेलं आहे. मग त्या आमच्या तालुक्याच्या शोधण्याच्या वाटेमध्ये आम्ही परभणी तालुक्यातल्या असो, वसमत तालुक्यातल्या देखील नोंदी आमच्या नोंदीमुळे निघालेल्या आहेत. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आणि माझ्या माहितीस तो हैदराबादपर्यंत जाऊन आले.
माझ्या माहितीस ते हैदराबाद या ठिकाणी सुद्धा जाऊन हैदराबादचा अजून काय त्या ठिकाणी एका अजून 4-8 दिवसामध्ये त्या ठिकाणी त्यांचा तो निरोप येणार आहे.
आणि आता शेवटचा एक प्रश्न आहे कदम साहेबाला, कारण ते हैदराबादला जाऊन आलेत. मला अनेक बांधवांचे फोन येत आहेत, सर हैदराबादचं ॲड्रेसचं काय? तर मी कदम साहेबाला विचारलं, ते म्हणले तिथं आत्ताच काही नाही. तर नेमकी तिथं हैदराबादला काय अडचण आहे, आपल्या बांधवाला तिथं आपण पाठवावं का नाही, हा एक प्रश्न मी कदम साहेबाला करतो, याचा आपण मार्गदर्शन करायचं.
हैदराबाद या ठिकाणी 1901ची म्हणा किंवा 1890ची म्हणा ही जनगणना आहे, पण सदरील कार्यालय ही ती जनगणना आपल्याला देता येत नाही असं सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी कोणी नाही गेलं तरी चालतंय. आणि हा जो विषय आहे, हा, आणि बाकीचं जे शेताचं रेकॉर्ड आहे, जे आपल्याला आपल्या तहसीलमात भेटल्यानंतर जे शेवटचं रेकॉर्ड 1947 असेल किंवा 40 असेल, जे फसलीचं आहे, त्याच्यानंतरचं जे रेकॉर्ड आहे ते हैदराबादला आहे.
म्हणजे काहीतरी मुदखत नंबर, हां
पण ते आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सर्वे नंबरनुसार काहीच भेटणार नाही. त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मुत्तखत नंबर मागत आहेत. तो मुत्तखत नंबर जर असेल तर आपल्याला शेतीचा जुना रेकॉर्ड हैदराबाद या ठिकाणी मिळणार आहे. आणि जनगणनेचा जो विषय आहे त्या हैदराबाद या ठिकाणी जनगणना अवेलेबल आहे, पण त्या ठिकाणची जनगणना ही आपल्याला देता येत नाही असं तेथील अधिकारी सांगत आहेत.
बरोबर आहे, म्हणजे सरकारनंच आणायला पाहिजे.
तो दस्तावेज सरकार लेवलून किंवा मंत्रालयातून आला पाहिजे किंवा तिथून पत्र आल्यानंतर ते भेटेल असं त्या ठिकाणी सांगत आहेत. आणि हा विषय आपण जवळपास दादाच्या कानावर सुद्धा घातलेला आहे.
घातल्या.
आणि कुणबी नोंदीचं जे शिंदे समितीनं ज्यावेळेस सुरुवातीला शिंदे समितीनुसार कुणबी नोंदी ज्या पाडल्या प्रत्येक भूमी अभिलेख कार्यालयात, प्रत्येक तहसील कार्यालयात, त्या ठिकाणी त्या कार्यालयातील कर्मचाऱ्याला कुणबी नोंद कशी होती हेच माहीत नव्हतं किंवा ते मोडी लिपीचं वाचता येत नव्हतं, आता सुद्धा वाचता येत नाहीये. त्यांनी काय केलं, एक 2-4 गट्टे काढले, त्याच्यात 33-34 आहे का बघितलं, ते बाजूला ठेवलं आणि बांधून ठेवून दिलं. त्या 2-4 गावच्या बघितलं आणि बाकीचं पाहिलंच नाहीये. त्याच्यामुळं कुणबी नोंदी ह्या खूप प्रमाणात आहेत, पण त्या पाहिल्या जायला पाहिजेत. शिंदे समितीला शासन फक्त मुदतवाढ देत आहे, पण स्थानिक लेवलवर शिंदे समिती कुठेही काम करत नाहीये. याबाबत प्रत्येक मराठा सेवकाने आपल्या तहसील कार्यालयाला किंवा तहसीलदारला याबाबत शिंदे समिती म्हणजे नेमकं कोण, या समितीत कोण काम करते आणि काम करत असेल तर त्यांना प्रत्येक कार्यालयातील भूमी अभिलेख किंवा तहसील कार्यालयात कोणती कुणबी नोंदी ह्या शोधायला भाग पाडलं पाहिजे आणि ते पाहिल्यानंतर कुणबी नोंदी ह्या 100% सापडत आहेत. त्यासाठी शासनानं प्रत्येक तालुका लेवलवर आपल्याला विखे पाटलांनी 2 सप्टेंबरला आश्वासन दिलं होतं की प्रत्येक तालुका लेवलवर शिंदे समिती स्थापन करू, पण अद्यापपर्यंत कुठेही शिंदे समिती प्रशासनाकडून स्थापन करण्यात आलेली नाहीये. आणि प्रत्येक तालुक्यावर मोडी लिपी वाचक देऊ हे सुद्धा शब्द दिला होता, पण अद्यापपर्यंत कुठंच कोणत्याच तहसील कार्यालयाच्या या ठिकाणी मोडी लिपी अभ्यासक या ठिकाणी शासनानं दिलेला नाहीये.
बरोबर.
त्यामुळं हे जे कुणबी नोंदीचं काम आहे किंवा कुणबी नोंदी ज्याच्या समजा सापडलेल्या पण आहेत, 33-34 ज्यांचं रेकॉर्ड सापडलं आहे, त्यांना ज्यावेळेस कुणबी नोंदीनुसार प्रमाणपत्र दाखल करायचं असतं तेव्हा 33-34ला त्यांचं नाव शासनानं मराठीत ट्रान्सलेशन करून दिलं आहे, पण त्याच्यानंतर जे पुढचे जे डॉक्युमेंट्स आहेत, पक्का बुक असेल, शेतवारपत्र असेल, हे पूर्ण डॉक्युमेंट्स मोडी लिपीमध्ये आहेत. मग त्यांना त्या डॉक्युमेंट्सवर काय नाव आहे हेच लक्षात येत नाही ना, मग त्याच्यामुळे ती वंशावळ जुळत नाहीये आणि ह्याच्यामुळे मग मराठा बांधव आहेत त्याला बेजार व्हावं लागले, चकरा मारत राहावं लागले.
बरोबर. येस. बरोबर.
मग आता आमच्या पूर्ण आता परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यासाठी एक शासनाचा माणूस म्हणून चौधरी साहेब आहेत जे संभाजीनगरला राहतात. आता ते काय करतात, आपले जे जुनं 33-34ला सापडल्यानंतर पुढचं जे पक्का बुक आहे ते आपल्या सर्वे नंबरनुसार पाहायला जातात. पूर्ण जुन्या काळामध्ये जे 2-4 सर्वे नंबर होते त्याच्यातले सध्या 2च सर्वे नंबर आपल्याला माहिती असतात, ज्या सर्वे नंबरवर आपल्या आपल्या सध्याची जमीन असती. पण 2 सर्वे नंबर जे असे असतात त्यावेळेसच आपल्या ज्या पूर्वज असतात त्यांनी विकलेले असतात. मग त्या पुढची नोंद जी असती का त्या 2 विकलेल्या सर्वे नंबरवर असती आणि जे सध्या सर्वे नंबर ज्याच्याकडे आहे त्याच्यावर दुसरंच नाव निघालेलं असते. त्याच्यामुळं प्रशासनाला किंवा विखे पाटलांना जे आश्वासन दिलं होतं प्रत्येक तालुका लेवलवर मोडीलिपी अभ्यासक दिल्या जाणार आहे, तो देण्यात यावा आणि प्रत्येक मराठा सेवकांनी त्यासाठी जिल्हा प्रशासनावर म्हणा, तालुका तहसीलदारकडे म्हणा, याबाबत पाठपुरावा करावा लागेल.
धन्यवाद. सांगितल्याप्रमाणे आपल्याला अडचणी कळाल्या. तर प्रत्येक ज्या ज्या चळवळीतल्या मराठा सेवकांनी पुढे यायचं आहे. आता मी माझ्या लेवलवर एकटा काम करतो इथं आणि अधूनमधून आपले मोरे साहेब असतात सोबत. तमाम मराठा सेवकांची गरज आहे चळवळीतल्या. आणि आपण बांधवांनो एक सांगायचं की जरांगे पाटलांच्या असामान्य नेतृत्वामुळे आपण रस्त्यावरची लढाई जिंकलो, पण कागदोपत्री युद्ध आपल्याला जिंकायचं बाकी आहे. तेव्हा सगळ्यांनी मदत करा आणि आपण दबाव आणूया.
शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली पुन्हा बोलून घेऊ. तालुका स्तरावर एक एक मोठे वाचक अवेलेबल करायला लावू आणि एक जिल्हा लेवलची किंवा तालुका लेवलची मीटिंग लावायला लावू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.